जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत Pune A P M C Gultekdi market यार्डातील कांदा बाजाराव आजचे म्हणजे सोमवार दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचे. आज Pune A P M C Gultekdi market यार्डमध्ये कांदा आवक पन्नास गाड्यांपेक्षा जास्त कांदा आवक झाली होती. बाजारभाव गोळे कांदे तीनशे ते तीनशे दहा रुपये असा बाजारभाव, तीस ते एकतीस रुपये प्रति किलो गोळ्या कांद्यांना Pune A P M C Gultekdi मार्केटमध्ये पाहायला मिळाले. तर मोकल साईज दोनशे ऐंशी ते दोनशे नव्वद रुपये, मीडियम साईज कांदे दोनशे सत्तर ते दोनशे ऐंशी रुपये, गोलटा गोलटी कांदे दोनशे ते दोनशे साठ रुपये, चिंगळी कांदे शंभर ते एकशे पन्नास रुपये, कमी पत्ती हलके कांदे दोनशे साठ ते दोनशे सत्तर रुपये असा बाजारभाव आज Pune A P M C Gultekdi market yard Pune येथे पाहण्यास मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. सटीक माहिती म्हणजेच आपली बाजार समिती. धन्यवाद.